कोल्हापुरात पंजाब अँड सिंध बँक एका नवीन आशेचा उदय. जळगावच्या भूमीत आज एका नवीन अध्यायाची सुरुवात झाली. पंजाब अँड सिंध बँक, जी सेवा आणि विश्वासाचा वारसा घेऊन चालत आहे, तिनं शहरात आपल्या पहिल्या शाखेचं भव्य उद्घाटन केलं. हे केवळ एका शाखेचं उघडणं नाही, तर प्रगती आणि समृद्धीच्या एका नवीन दाराचं अनावरण आहे. या शाखेच्या अनावरणसोबत बँकेच्या एकूण 1610 शाखा कार्यरत आहेत. म्हणून ही बँक केवळ आपल्या विशाल नेटवर्कचा विस्तार करत नाही, तर सोलापूरच्या लोकांच्या हृदयातही स्थान निर्माण करण्यासाठी उत्सुक आहे. उद्घाटन समारंभाची सुरुवात स्थानिक गुरुद्वाराच्या पवित्र वातावरणात ग्रंथजींच्या मधुर अरदास आणि पंचप्यारांच्या आशीर्वादानं झाली. वातावरण श्रद्धा आणि कृतज्ञतेनं ओतप्रोत होतं आणि प्रसादाचं वितरण समुदायासोबत एक मधुर बंधन स्थापित करण्याचं प्रतीक बनले. या शुभप्रसंगाची शोभा वाढवण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघाचे चेअरमन श्री पेटप्पा इराप्पा गद्दाम उपस्थित होते. त्यांचे फीत कापणे केवळ औपचारिकता नव्हती, तर शहरात विकासाच्या एका नवीन युगाचं प्रतीक होते. सन्माननीय अतिथी यांनी आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित केला, जो ज्ञानाच्या प्रकाशाचे आणि समृद्धीच्या आगमनाचं सूचक होता. मुंबई झोनचे आंचलिक प्रबंधक श्री सरबजीत सिंह यांनी बँकेच्या आकर्षक कर्ज योजना आणि बचत चालू खाते पर्यायाची माहिती दिली. त्यांच्या शब्दात ग्राहकांचं वित्तीय भविष्य सुरक्षित आणि समृद्ध करण्याचा संकल्प झळकत होता. त्याचवेळी शाखा प्रबंधक श्री विश्वनाथ सेन यांनी उत्कृष्ट ग्राहक सेवेसाठी आपली अतूट बांधिलकी व्यक्त केली. त्यांची ऊर्जा आणि समर्पण यामुळे विश्वास निर्माण झाला की ही शाखा खरोखरच ग्राहकांच्या अपेक्षांपेक्षा जास्त सेवा करेल. हा उद्घाटन समारंभ केवळ एक औपचारिकता नव्हती, तर सोलापूरच्या विकासात पंजाब अँड सिंध बँकेच्या एका महत्त्वपूर्ण भागीदार बनण्याची घोषणा होती. ही बँक केवळ वित्तीय सेवा पुरवण्यासाठी आली नाही, तर समुदायासोबत मिळून विकासाच्या नवीन उंची गाठण्याचं एक स्वप्न घेऊन आली आहे. सोलापूर, आता तुमच्याकडे एक अशी बँक आहे जी तुमच्या गरजा समजून घेईल आणि तुमच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी तुमचं साथ देईल. ही एक नवीन सुरुवात आहे, एका उज्ज्वल भविष्याकडे एक पाऊल.
व्यक्त करता हूँ, बधाई देता हूँ. हमारे बैंक एक प्रगतिशील बैंक है. हम महाराष्ट्र में अपना ब्रांचेस का नेटवर्क बढ़ा रहे हैं, तो हमने उसी में एक जलगांव ब्रांच इस हफ्ते में ओपन किया है और अभी आज सोलापुर की ओपनिंग है. और भी काफ़ी ब्रांचें हमारी इस वित्तीय वर्ष में प्लान्ड हैं, जो कि खुलेंगी. ये बैंक एक एग्रीकल्चर बेस्ड बैंक है. हमारा ज़्यादा प्रेजेंस पंजाब में है, तो एग्रीकल्चर बैंक से यहाँ पे हम टेक्सटाइल, एग्रीकल्चर और जितने भी छोटे उद्योग हैं, सभी की सेवा के लिए यहाँ पे हम अपना प्रस्तुत हुए हैं. नई शाखा खोली गई है. हम उम्मीद करते हैं कि सोलापुर वासियों को हम अच्छी सर्विस दे पाएंगे. हमारे जो डिफरेंट प्रोडक्ट्स हैं, वो हमारे ब्रांच मैनेजर साहब आपसे रूबरू करेंगे, जो हमने स्पेसिफिक हैं. हमारे यहाँ एक क्लस्टर बेस्ड अप्रोच होता है, जिसमें हम टेक्सटाइल के लिए अलग से प्रोडक्ट्स लेके आते हैं.
जिसमें उनको कुछ अच्छा ब्याज दर मिलता है, अच्छी सुविधा मिलती है, कोलेटरल कम होता है। तो ये सब स्कीम्स के साथ हम इसमें टेक्सटाइल में, आपका मिनिमम एमएसएमई में और एग्रीकल्चर में सोलापुर वासियों का पूरा सहयोग चाहेंगे और उनको अच्छी सर्विस हम देंगे। धन्यवाद।
रामेश्वर मासाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्ह्याचा कार्यकारी अध्यक्ष व राधाई milk and milk private limited, Gonewadi, तालुका मंगळवेढा फर्मचा मी डायरेक्टर आहे. या बँकेने एका दुष्काळी भागातल्या माळरानावर एक गोरगरीब शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी प्रकल्प उभा करण्याकरता 15 कोटी रुपये पहिल्यांदा या जिल्ह्यामध्ये आपल्या राधाई मिल्क अँड मिल्कला दिलेले आहेत. त्याबद्दल यांचे धन्यवाद मानावं थोडे कमी आहेत. आपल्या छोट्याशा खेडेगावामध्ये प्रकल्प मी ऑप्शनमधून घेतलेला आहे आणि तो प्रकल्प जलद गतीनं काम सुरू असून स्वतः साहेब आले होते त्या प्लॅन्टवर भेट द्यायला आणि साहेबांनी व्हिजिट दिल्यानंतर आमची जी मागणी होती 15 कोटी, ते 15 कोटी रुपये आम्हाला इतक्या फास्ट गतीनं मंजूर करून दिले. त्यातले 10 कोटी रुपये ऑलरेडी ह्यांनी दिले. राहिलेली आता सीसीचं काम आहे, ते आता इथूनच ट्रान्सफर करतोय आम्ही खातं. मला या सोलापूरकरांना एक आव्हान करायचं, आव्हान करणं एवढा मोठा नाही पण विनंती करायची आहे. राष्ट्रीयकृत बँक जरी असले तर या बँकेतला अधिकारी वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, प्रायव्हेट बँकेपेक्षा सुद्धा आपल्याला हेल्प करताना इतकी मदत करतात. माझ्यासाठी माझे मिसेस ड्रायव्हर असल्यामुळे 11-11 वाजेपर्यंत बँक चालू ठेवली लोन देण्याकरता. ही कुठल्या बँकेमध्ये घडू शकत नाही. राष्ट्रीयकृत बँकेत जरी राष्ट्रीयकृत बँक असेल तर आपल्याला प्रायव्हेट बँकेपेक्षा जास्त सेवा देण्याचं काम हा अधिकारी वर्ग करतो. त्यामुळं आपण पूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं मी या बँकेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो.
आज या ठिकाणी पंजाब सिंध बँकची सोलापूरमध्ये ब्रँचची ओपनिंग झालं. मी तमाम सोलापूर शहर, जिल्हा आणि इथल्या सर्व उद्योजक आणि सर्वांच्या नागरिकांच्या वतीने मी या बँकेचं जे ओपनिंग केलं त्याबद्दल मी सोलापूरकर म्हणून त्यांना एक शुभेच्छा देतो की ही बँक फार म्हणजे जुनी, 1908 पासून सुरुवात झालेली ही बँक पंजाबमध्ये जास्त करून ब्रँचेस आहेत आणि सबंध भारतात जवळजवळ 1600 ब्रँचेस, एवढी मोठी लीड बँक आहे. आणि या बँकेची जर पाहिलं तर अद्ययावत पद्धतीने इथली सर्व सेवा सर्व्हिस देण्याचं त्यांचा अनेक वर्षापासूनची आहे आणि अनेक उद्योजकांना, व्यापाऱ्यांना निश्चितच सोलापूर एक प्रगतशील असं शहर आहे. या प्रगतिशील शहरामध्ये जे बँकेच्या मदतीने इथले व्यापार, उद्योग आणि इथले सोलापूर विकासाला त्यांना भर होईल आणि निश्चितच या नेट बँकिंग आहे आणि सर्व प्रकारच्या सोयी सुविधा या बँकेत आहेत.